नमस्कार मंडळी. माणसाचं कर्म कसं असतं आणि कर्माचा फेरा कसा असतो याबद्दलची एक छोटीशी गोष्ट आज आपण ऐकणार आहोत. रोज एक भिकारी दारात जाऊन भिक्षा मागायचा आणि घरमालक बाहेर आल्यावर शिवीगाळ करून त्याला शिव्या द्यायचा. तू काम का करत नाहीस? आयुष्यभर भीक मागत राहा. कधीकधी तो रागाच्या भरात त्याला ढकलूनही द्यायचा. पण भिकारी भक्त म्हणायचा, देव तुमच्या पापांची क्षमा करो. एके दिवशी सेठला खूप राग आला. बहुधा धंद्यात तोटा झाला असावा. तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला आला. सेठनं रागात थेट त्याच्या डोक्यातच दगड मारला. भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. तरीही तो देव तुझी पापे माफ करो असं म्हणत तिथून निघून गेला. सेठ रागातून थोडासा शांत झाला. विचार करू लागला की मी त्यालाही दगड मारलाय, पण त्यानं प्रार्थना केली. यामागचं रहस्य काय आहे हे आपल्याला कळायला हवं. आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला. भिकारी कुठेही गेला तरी सेठ त्याच्या मागे लागला. त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कोणीतरी त्याला मारायचे, अपमानित करायचे, शिवीगाळ करायचे. पण भिकारी एवढंच म्हणाला, देव तुमची पापे माफ करो. आता अंधार पडू लागला होता. तो भिकारी परत गेला त्याच्या घरी. शेठसुद्धा त्याच्या मागे होता. तो भिकारी आपल्या घरी परतला. एका तुटलेल्या खाटावर एक म्हातारी झोपली होती, जी एका भिकाऱ्याची बायको होती. तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली. भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती. ती पाहताच म्हातारी म्हणाली, एवढंच आहे, बाकी काही नाही? आणि तुमचं डोकं कुठं फुटलं? भिकारी म्हणाला, हो एवढंच. कोणी काही दिलं नाही, सगळ्यांनी शिव्या दिल्या, दगडफेक केली, त्यामुळंच माझं डोकं फुटलं. तो भिकारी पुन्हा म्हणाला, हे सगळं माझ्याच पापांचं फळ आहे. आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो? काही वर्षांपूर्वी आमच्याकडं काय नव्हतं, आपल्याकडं सर्व होतं, पण आम्ही कधीच दान केलं नाही. तो आंधळा भिकारी आठवला का? म्हाताऱ्या बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती हो म्हणाली. आम्ही त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो, भाकरीच्या जागी कोरी कागद कसे ठेवायचो, त्याचा अपमान कसा करायचो, त्याला मारायचो किंवा कधी ढकलायचो. आता म्हातारी म्हणाली, मला आठवतं सगळं, कसं मी सुद्धा त्यानं रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी मी भाकरी मागायचो तेव्हा फक्त शिव्या दिल्या. एकदा वाटी फेकून दिली आणि तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा, देव तुझ्या पापांचा हिशेब घेईल, मी नाही. आज त्या भिकाऱ्याचा शाप आणि आम्हाला दुःख झालं, आम्ही बुडालो. तेव्हा तो भिकारी म्हणाला, पण मी कुणाला शाप देत नाही. माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठांवर नेहमीच आशीर्वाद असतो.
असे वाईट दिवस मला दुसऱ्या कोणाला पाहू नयेत. माझ्यावर अन्याय करणाऱ्यांना मी प्रार्थना करतो प्रत्येकासाठी, कारण त्यांना माहिती नाही की ते कोणतं पाप करतायत. आपण भोगले तसे दुःख दुसऱ्या कोणालाही भोगावे लागू नये म्हणूनच माझी स्वतःची अवस्था पाहून मनातून फक्त आशीर्वाद निघतात. सेठ गुपचूप सर्व ऐकत होता. आता त्याला सर्व काही समजलं. म्हातारी बाई अर्धी रोटी एकत्र खाली आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी तो भिकारी इथं सेठला भीक मागायला गेला. सेठनं भाकरी आधीच बाहेर ठेवली होती. त्यानं ती भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला, माफ कर बाबा, माझी चूक झाली. तो भिकारी म्हणाला, देव तुमचं भलं करो, आणि तिथून निघून गेला. मंडळी, त्या सेठला एक गोष्ट समजली होती. माणसं फक्त आशीर्वाद देतात, शाप देतात, पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो. शक्य असल्यास फक्त चांगलं करा. जर तो परमेश्वर दिसत नसेल तर काय झालं, त्याच्याकडं सर्वांचा हिशोब पक्का असतो.